मंडळी नमस्कार, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करतोय. तर मंडळी, आज आमच्या घरी पालखीचं आगमन होणार आहे थोड्या वेळाने. तर मन प्रसन्न होत आहे. तर दरवर्षीप्रमाणे यावर्षीही आपल्या घरी पालखीचं विराजमान होणार आहे. इकडे हार पण आपला तयार झालेला आहे आणि तुम्हाला दाखवतो तयारी कशा पद्धतीने होते आमच्या घरामध्ये खास पालखीसाठी. इकडे पाठीमागे बघताय बाबा आई आहे इकडे, ते पण तयारी करतात आहे आपापल्या परीने. तर मंडळी, यावर्षी खास आहे ना मी सरबत बनवणार आहे. तर घेऊन आलो आहे सगळं साहित्य, तर तुम्हाला मी दाखवतो. चला, या टाकीमध्ये आहे ना सरबत बनवणार आहे मी. इकडे आहे ना दोन पाऊच घेऊन आलो आहे सरबतचे. फक्त काय याच्यामध्ये आपल्याला पाणी ॲड करायचं आहे आणि साखर थोडीशी. तर ह्या टाकीमध्ये बनवतो आता. बघा, ऑरेंज फ्लेवर आहे सरबताचा. दोन पाकिटं आहेत, एक 100 110. बघूया किती ग्लास तयार होतात बघू आपली. या साईडला आहे ना साखर आहे, एक साखर मी अंदाजाने टाकणार आहे. पाणी ॲड करतोय आता. हे बघा, कलर मस्त छान आलाय, ऑरेंज फ्लेवर आहे. आता ढवळून घेतो मस्त छान. आपला सरबत तयार होईल थोड्या वेळाने. आपला सरबत आहे ना जवळजवळ तयार होत येते आता. आता थंड पाणी ना ॲड करतोय. या साईडला बाटल्या आणले थंड फ्रीजमधून. या साईडला खास पालखीसाठी मामे आलेले आहे जांभरूणची. सकाळचं वातावरण बघा मस्त, गावचं छान असं. पूजा वगैरे पण मस्त छान झालेले आहे. आणि इकडे आतमध्ये आई पण आहे ना, इकडे कणा काढते पालखीसाठी. पालखी आपली बसणार आहे या ठिकाणी. इकडे अशी सर्व तयारी झालेली आहे बहुतेक पूजेची. समोर बघताय मस्त अशी आहे ना आपल्या पालखीसाठी बैठक तयार झालेली आहे. आणि या साईडला बघताय संपूर्ण अशी रांगोळी पण मस्त तयार केलेली आहे.
पालखी आता आपल्या सुरेंद्रच्या घरी जाते.
पालखीचं आपल्या घरी आगमन झालेलं आहे, पूजा वगैरे होते. पालखीचं आपल्या घरी आगमन झाल्यानंतर पालखीमधील सर्व देवींची ओटी भरली जाते. तर आता मामी आणि आई ओटी भरतायत सर्व पालखीमधील देवींची. माहेरवासीन, सासूरवासीन असं देवी असतात, तर त्यांच्या अशा ओट्या भरल्या जातात. वाघजाई देवी माता, त्रिमुख देवी, चंडिका देवी अशा सर्व देवींचे ओटी भरली जाते आणि आता पूजा होते. आता बाहेर इकडे भाऊजी सर्व ग्रामस्थांना सरबत वाटप करतायत. सर्व ग्रामस्थांना आहे ना सरबत आवडलं, खूप छान झालं बोलले आणि मस्त असा आस्वाद घेतात. थंड वाटलं त्यांना एकदम मस्त असं.
बा एक ग्लास दे. हे आमचे माझे भाऊ आणि तुषार भाऊ, भाऊजी आणि भाऊ. मला दे. चेअर्स कर, चेअर्स कर मला. हा. इकडे बिझी या साईडला. हा, गार.
आता मंडळी गाऱ्हाणे घालतायत गावचे गावकर सर्व मानमानकरी येऊन आपल्या घरी पालखीचं आगमन झाल्यानंतर अशा प्रत्येक घरामध्ये जाऊन असं गाऱ्हाणे घातलं जातं पालखीला आणि आपल्या मनोकामना पूर्ण केल्या जातात.
वटा भरलेली आहे आणि आलबेट ठेवलेली आहे, ती मानून घे, पेढा ठेवलेली आहे, मानून घे. ह्याच्यात काय चुका वाका झाल्या असतील होतील त्याच्याला माफ करून त्याच्या घराघरात परदेश परदेश जाण्या येण्यात जसा सांभाळ केला त्याचप्रमाणे पुढं.
आपल्या घरामधून आता पालखीचं प्रस्थान होत आहे. असं पुढे आता शेजारच्या घरामध्ये फिरत फिरत पालखी आता जाईल. तर आजच्या दिवसामध्ये आमच्या घरी पालखी आलेली, खूप मन प्रसन्न झालं होतं येऊन पालखीचं आगमन झालं, खूप छान वाटलं. तर मंडळी आमच्या घरी आहे ना खेळ्यांचं आगमन झालेलं आहे, फिरत्या खेळ्यांचं. आणि आता सरबत वगैरे घेत आहेत. रामभाऊ आलेले आहे तिकडे सगळे. अण्णा. हा. हा? बरोबर आहे ना, एकदम स्ट्रॉंग. पालखीचं प्रस्थान झाल्यानंतर प्रत्येक घरामध्ये अशा प्रकारे खेळे, देवाचे खेळे येत असतात. तर त्या पद्धतीने आता थोड्या वेळाने आपल्या घरी काय पाहिजे खेळ नमन चालू होईल.
मी हो येताच कामावरून, मी हो येताच कामावरून,
हुकुम करते ही पलगावरून, हुकुम करते ही पलगावरून, हुकुम करते ही पलगावरून, हुकुम करते ही पलगावरून.
आयला का बायला, आयला का बायला, स्वामी वाजायला, स्वामी काय येईना, आयला का बायला, स्वामी काय येईना. पार्वती आली, शंभू कुठे गेले?
तर मंडळी, तुम्ही हा व्हिडिओ बघितलात, आमच्या घरी पालखीचं आगमन झालं होतं. त्यानंतर फिरते खेळे असतात ते पण झालं. एकदम मस्त असं प्रसन्न वातावरणामध्ये घरामध्ये पालखीचं आगमन झालेलं, एकदम मस्त वातावरण तयार झालेलं होतं. आणि अशा पद्धतीचा आजचा हा व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्स करून कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये लवकरच भेटू. तोपर्यंत बाय बाय.